AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पिंपळगाव निपाणी, तालुका अकोले येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय कारभारी गोरडे, वय 48 वर्ष, यांच्यावर शांताराम दादा पाटील वाघचौरे व त्यांच्या समर्थकांनी प्राणघातक हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे. हे प्रकरण गावातील अवैध दगड उत्खननाविरोधातील तक्रारीच्या पार्श्वभूमीवर घडले असल्याचे समोर आले आहे. हल्ल्याची पार्श्वभूमी. दत्तात्रय गोरडे यांनी शांताराम वाघचौरे यांच्यावर अवैध दगड उत्खननाच्या तक्रारीसंदर्भात विभागीय आयुक्त, नाशिक कार्यालयात अर्ज केला होता. यानंतर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी या खाणीची पाहणी आयोजित केली होती. पाहणीसाठी दत्तात्रय गोरडे आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी गेले असता शांताराम वाघचौरे यांनी शिवीगाळ करत दगड फेकून त्यांना धमक्या दिल्या. हल्ल्याचा प्रकार. घटनास्थळी जमलेल्या जमावाने दत्तात्रय गोरडे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. लोखंडी सळ्या, काट्या, दगड, विटा यांचा वापर करून त्यांच्या गाडीची तोडफोड केली. मंगल संजय वाघचौरे यांनी दगडाने त्याच्या तोंडावर प्रहार करून त्यांचे नाक फ्रॅक्चर केले. हल्ल्यामुळे गोरडे काही काळ बेशुद्ध झाले. हल्ल्याचे परिणाम. या हल्ल्यात दत्तात्रय गोरडे यांनी गंभीर दुखापत झाली असून त्यांचे नाक फ्रॅक्चर झाले आहे. तसेच त्यांच्या शरीरावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या आहेत. सध्या त्यांच्यावर संगमनेरच्या चैतन्य हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आरोपींची नावे. या हल्ल्यात 21 हल्लेखोरांचा सहभाग असल्याचे गोरडे यांनी आपल्या जबाबात नमूद केले आहे. प्रमुख आरोपींमध्ये शांताराम दादा पाटील वाघचौरे, देविदास बबन वाघचौरे, मंगल संजय वाघचौरे यांचा समावेश आहे. पोलीस तपास सुरू. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. जमाव पांगल्यानंतर पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे. दत्तात्रय गोरडे यांच्या तक्रारीवरून अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना झाली आहेत. सामाजिक प्रतिक्रिया. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ला होणे ही गंभीर बाब असून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.